सदलगा पोलीस स्थानकातील एएसआय श्री मल्लाप्पा अक्कोळे यांचा विद्यासागर भवन कार्यालयात सेवानिवृत्तीपर सत्कार समारंभ संपन्न सदलका शहरातील श्री मल्लाप्पा अक्कोळे यांनी सदलका शहरातील पोलीस स्टेशनमधून अखंड एकतीस वर्ष सेवेनंतर एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले त्यांचा सदलका शहरवासियांच्या वतीनं जंगी नागरी सत्कार विद्यासागर भवन कार्यालयात आज करण्यात आला प्रारंभी परमपूज्य विद्यासागर महाराज प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन कार्यक्रमानंतर माजी मुख्याध्यापक श्री बी एस गुंडकल्ले श्री व्ही जी पत्तार प्रकाश पाटील आदिनाथ गिजुने आनंद पाटील माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले उदयकुमार पाटील सुदर्शन खोत डॉक्टर सुरेश अक्कोळे अण्णासाहेब अक्कोळे कुमारी श्रुती अक्कोळे तपकिरे परिवार भेंडी कटगे परिवार या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत व सौ वैशाली अक्कुळे या उभयतांचा सर्वांच्या उपस्थितीत शाल श्रीफळ पुष्पमाला व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला याच वेळी पोलीस स्थानक सदलगा परिसर पत्रकार मंडळ कोगडोळी परिवार मलिकवाड बेडकियाळ शमणीवाडी भोज मित्रमंडळ व आपले परिवार त्याचबरोबर अनेक संघ संस्था शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी त्यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन सत्कार केला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक चनगडे यांनी केलं तर आभार प्रदर्शन महावीर होत्तार यांनी केलं या सत्कार समारंभ प्रसंगी सदलगा शहरातील व आजूबाजूच्या खेड्यातील पाचशे ते सहाशे नागरिक व अन्य राजकीय नेते मंडळी व मान्यवर उपस्थित होते सर्व उपस्थितांना स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते सतलका प्रतिनिधी प्रतिनिधी अण्णासाहेब कदम